डहाणूमध्ये सध्या तीन नावे विशेष चर्चेत आहेत: प्रभाग 10, प्रभाग 6 ब आणि प्रभाग 9 मधील प्रभावी चेहरे. ही नावे आहेत रफीक घाची, अॅडव्होकेट जय मावळे आणि नरेश दुबळा. 1. रफीक घाची, प्रभाग 10. प्रभाग 10मध्ये रफीक घाची यांची चर्चा विशेष वाढली आहे. पत्रकारी क्षेत्राचा अनुभव, स्थानिक समस्यांचा खोल अभ्यास आणि लोकांशी थेट संवाद. पाणी, रस्ते आणि नागरी सुविधा यांसारख्या प्रश्नांवर त्यांनी सातत्याने आवाज उठवला आहे. यामुळे प्रभाग 10मध्ये त्यांच्याबद्दलचा विश्वास अधिक मजबूत झाला आहे. 2. अॅडव्होकेट जय मावळे, प्रभाग 6 ब. प्रभाग 6 ब मध्ये अॅडव्होकेट जय मावळे यांचा प्रभाव दिवसेंदिवस वाढतो आहे. कायदेशीर जाण, सुस्पष्ट भूमिका आणि सामाजिक कामात सातत्याने सहभाग. घराघरातील संपर्क मोहिमेमुळे त्यांची ओळख अधिक दृढ झाली आहे. विशेषतः तरुण वर्ग या नावाकडे आकर्षित होत आहे. 3. नरेश दुबळा, प्रभाग 9. प्रभाग 9 मध्ये नरेश दुबळा हे अत्यंत चर्चेत असलेले नाव. रस्ते, ड्रेनेज आणि स्वच्छतेच्या प्रश्नांवर त्यांनी नियमित काम केले आहे. स्थानिक लोकांशी त्यांचा जवळचा संपर्क आणि प्रत्येक समस्येला त्वरित प्रतिसाद यामुळे प्रभाग 9 मध्ये त्यांचे अस्तित्व अधिक ठळक झाले आहे. प्रभाग 10, 6 ब आणि 9 मधील या तिघांची सक्रियता, त्यांचा लोकांशी असलेला दुवा आणि क्षेत्रातील उपस्थिती यामुळे डहाणूत या नावांची चर्चा दिवसेंदिवस वाढत आहे. अपडेटसाठी चॅनलला लाईक आणि Subscribe.